विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार भास्कर शेठ जाधव हे सुशेरी जिल्हा परिषद गटात येऊन सन्माननीय रामदासभाईंवरती बरंच काही बरगळून गेले. आता ही त्यांची जुनी सवय आहे, यात नवीन असं काही नाही. ते आपल्याला स्वतःला संसदपटू म्हणतात. शब्दांचा खेळ करणं त्यांना फार चांगलं जमतं आणि ते शब्दाचा खेळ करताना रामदासभाईंवरती आरोप करताना उरलेली बोटं ही आपल्याकडे येतात हे मात्र ते विसरतात. त्यांचं कसं आहे, दुसऱ्याचं बघायचं वाकून आणि आपलं ठेवायचं झाकून, ही भास्कर शेठ जाधवांची फार जुनी सवय आहे. भास्कर शेठ जाधव हे नेहमीच खोटं पण रेटून बोलतात, पण आता त्यांच्या असल्या ह्या विधानाला गुहागर मतदारसंघातील जी जनता आहे ती कंटाळलेली आहे, त्यांना वैतागलेली आहे. कारण त्यांचं कसं आहे, माझं कुटुंब माझी जबाबदारी या पलीकडे त्यांनी कधी संघटना म्हणून कधी जपलेलं नाही. ते जेव्हा रामदासभाईंना स्वार्थी म्हणवतात आणि त्यांच्यावर विविध आरोप करतात, मी स्वार्थीपणावर मी त्यांना सांगू इच्छितो की रामदासभाई हा सन्माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा अतिशय कडवट, निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता काय असतो? रामदासभाई कितीही मोठे नेते असले तरी ते सर्वप्रथम कार्यकर्ते हे विसरत नाही. ते कार्यकर्त्यांना अतिशय जपतात. आणि तुम्ही जे म्हणता की रोजगार रोजगार, मला माहिती आहे की 1990 पासून त्यांची हीच तळमळ आहे. मी कोकणी आहे, मला माझ्या लोकांनी आमदार केलंय, मला माझ्या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे आणि त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले. मग ते कोकण कृषी विद्यापीठ हे आपल्या कोकणात आहे, दापोलीला आहे, त्याचा काहीतरी उपयोग माझ्या ह्या गोरगरीब जनतेला, माझ्या या मतदारसंघातल्या जनतेला, माझ्या या जिल्ह्यातल्या जनतेला, माझ्या या कोकणातल्या जनतेला व्हावा म्हणून त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्याला ह्या मतदारसंघातली, ह्या जिल्ह्यातली जनता साक्षी आहे. त्यांनी भाजीपाला व्यवसाय करा, मशरूम करा, त्यांनी दुग्ध व्यवसाय करा, नवे नवे काजू प्रोसेसिंग युनिट करा, यासाठी देखील प्रयत्न केले. भास्करराव, आपल्यासोबत अरुणाताई आमरे आहेत, तुम्ही त्यांना देखील विचारू शकता की काजू प्रोसेसिंगसाठी सन्माननीय आमदार म्हणजे आमचे नेते रामदासभाई कदम यांनी स्वतःच्या नावावरती 50 लाखाचं कर्ज घेतलं.
100 लोकांना युनिट काढून दिलं, आफ्रिकेवरून काजू मागवून तेही लोकांना दिलं. त्यातलं काजू सोडा, त्या मशिनी सोडा, त्या काजू ज्या आणल्या होत्या त्यातली एक साल देखील कोणी परत दिलेली नाही. पण रामदासभाईंनी एका शब्दानं कधी कुणाला विचारलं नाही. त्या 50 लाख कर्जाचं 1 कोटी कर्ज झालं, पण माझा नेता कधी डगमगून गेला नाही. ते कर्ज त्यांनी स्वतः फेड केलं. पण कुठल्याही कार्यकर्त्याला बोलले ना, बाबा ती मशीन कुठं आहे, त्या काजूचं काय केलंस? अरुणाताई याला अत्यंत साक्षी आहे. नवे नवे शाखा प्रमुखांना, शिवसैनिकांना त्यांनी जी शासनाची योजना होती की 50% आपण त्यांना अनुदानावरती जी जनावर मिळत होती त्यासाठी त्यांचे 50% पैसे हे रामदासभाईंनी स्वतः भरलेले आहेत, हे मी पाहिलेलं आहे. हे तुम्हाला कळणार नाही, कारण तुम्ही असलं काही करतच नाही. तुम्ही त्यांच्यावर आरोप करता की स्वार्थी. अहो, 1995ला मी स्वतः साक्षी आहे, तो आपल्याबरोबर असलेले शंकर कांगणे याला साक्षी आहे. तो भरण्याचा पाटबंधारे विभागाचा रेस्ट हाऊस आहे. आज माझे नेते दिवंगत आमचे दत्ताजीराव नलावडे यांच्यासोबत यांच्या गाडीनं तुम्ही तिथं आलात. आपल्याला तिकीट हवी होती, तुम्हाला आमच्या बापूसाहेब खेडेकरांची तिकीट कट करून तुम्हाला त्या ठिकाणी आमदार व्हायचं होतं. रामदासभाईंच्या समोर तिथं लोटांगण घातलं, हे मी स्वतः पाहिलेलं. रामदासभाई बोलतात, तुम्ही काही त्यांच्याविरुद्ध बोलता, पण मी, कांगणे, आम्ही त्या ठिकाणचे वेळचे सर्व सहकारी त्या ठिकाणी होतो, आम्ही ते पाहिलेलं आहे. हे तुम्ही केलेत, मग स्वार्थी कोण? तुम्ही म्हणताय संजय कदम स्वार्थी, संजय कदम स्वार्थी, रामदासभाईंना काय गरज आहे? हे तुम्ही रामदासभाईंच्या बाबतीत बोलतात, पण तुमच्या बाबतीत का नाही विचार करत की ज्या वेळेला 2004ला तुम्हाला तिकीट मिळणार नाही असं कळल्यानंतर तुम्हालाच तिकीट मिळणार होती, पण मातोश्रीला बदनाम करण्यासाठी तुम्ही मातोश्रीवरती काय काय आरोप केलेत, ते का केले तो? तुम्ही उद्धवजींवरती किती आरोप केलेत, का केले तो? तुम्ही आदित्य ठाकरेंवरती किती आरोप केलेत, का केले तो? तेव्हा तुम्हाला आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आठवले नाहीत का? स्वार्थी कोण? तुमच्यासाठी प्रयत्न करणारे, तुमच्यासाठी बाळासाहेबांना शब्द शब्द टाकणारे आणि तुम्हाला आमदारकी तिकीट मिळवून देणारे रामदासभाई स्वार्थी की मातोश्रीनी दोन वेळा आमदार करून एक वेळा तुम्हाला सांगितलं की तिथल्या नाराज कार्यकर्त्यांना तुम्ही भेटा, त्यांची समजूत काढा, पण तुम्हाला धीर नव्हता. तुमच्यामध्ये एवढा अभिमान गेला होता, काय झालं, मला मातोश्री तिकीट नाही दिली तरी मी आमदार होणार, आणि म्हणून तुम्ही इथं आलात.
त्यावेळेला जे तुम्ही रडायचं नाटक केलं तेव्हा किती बांब लावला होता तो? तुम्ही आज रामदासभाईंना बामदासभाई म्हणताय, मग तुम्हाला काय म्हणायचं? तुम्ही फार चांगली ऍक्टिंग केली. बघा, कलाकार माणसाने असायला पाहिजे. तुमच्याकडे ते कलागुण आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो, काही काय अडचण नाही. पण जेव्हा आपण काय करतो त्याचं देखील भान आपण ठेवावं. तुम्ही सांगताय संजय कदम तिकडे गेले, मग तुम्ही परत ज्या शरद पवारांनी तुमचं संपलेलं राजकीय अस्तित्व उभं केलं, तुम्हाला विधान परिषदेची आमदारकी दिली, तुम्हाला विधानसभेवर दिलं, तुम्हाला राज्यमंत्री केले 9-9 खात्याचे, तुम्हाला कॅबिनेट मंत्री केलं, तुम्हाला पालकमंत्री केलं, असं असताना एक वेळा बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खूप असला, तुम्हाला रामदासभाईंवरती बोलण्याचा अधिकार आहे. दुसऱ्या वेळेला शरद पवारांच्या पाठीत खंजीर खूप असला, स्वार्थी कोण? का माझी विनंती राहील, ह्या जनतेला सर्व काय माहिती आहे, ह्या जनतेला सर्व काय माहिती आहे. तुम्ही काय म्हणताय की अण्णा कदम तिकडे जातात आणि फुकट जेवतात. अहो, रामदासभाई हा असा कार्यकर्ता आहे, त्याच्या घरी कुणीही जाऊ द्या, मग जामग्याला जाऊ द्या, मुंबईला जाऊ द्या, कधी खाली हाताने परत आलेलं नाही. जेवल्याशिवाय त्यांनी परत पाठवलेलं नाही. रात्री उशिरा जर निघायला झालं तरी जास्तीने चौकशी करणार, बा तू रात्री जाणार आहे, सावकाश जा, जेवलास काय, घरी जेवून जा. ती प्रथा त्यावेळी चालू होती, आजही चालू आहे. आणि तेच काम अण्णा कदम या ठिकाणी करते. ते कधी कुठं फुकट जेवायला जात नाही. ते आपल्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांना घेतात आणि त्यांना जेवायला देतात. हे आमचं काम आहे, ही आमची समाजसेवा. आम्ही याचं कधी बागुलबुवा करणार नाही. ही आमची संस्कृती आहे. हे आम्हाला आमच्या आई वडिलांनी शिकवलेलं आहे. तुम्हाला काय शिकवलेलं मला माहिती नाही. दुसरं तुम्ही सांगताय की सर्व धर्म समभाव. होय, रामदास भाई सर्व धर्म समभावानेच वागतात आणि त्यांच्यासारखा सर्व धर्म समभाव मांडणारा नेता मी तरी अजून पाहिलेला नाही. तुम्ही काय करताय? तुमच्या कार्यालयात येणाऱ्या लोकांना कोण मराठा समाजाचे लोक आहेत, मग त्यांच्यावर कुणबी समाजाविषयी बोलायचं, कुणबी समाजाचे लोक आले की मराठ्यांच्या विषयी बोलायचं. तेव्हा हे सगळे धंदे तुम्ही करताय आणि त्याचं हे तुम्ही जर रामदास जर फोडलं असाल तर ते योग्य नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की घोडा मैदान काय लांब नाही, घोडा मैदान काय लांब नाही. मी तुम्हाला आज खात्रीने सांगतो या ठिकाणी की उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तुमचं जे काय अस्तित्व आहे ते ह्या जिल्ह्यातील जनता, गुहागर मतदारसंघातील जनता तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला आमच्या नवख्या राजेश बेंडलने तुम्हाला फेस आणलाय, त्याची फिकीर करा. रामदास भाईवरती बोलण्यासाठी तुम्हाला आता काही कामच उरलेलं नाही म्हणून तुम्ही रामदास भाईंवरती बोलताय. अहो, उद्याचा मी आज तुम्हाला खात्रीने सांगतो की जिल्हा परिषद सुशेरी जिल्हा परिषद गटामध्ये आमचे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील आणि जिल्हा परिषदचा मतदार जो जो उमेदवार आहे तो 5000पेक्षा अधिक मताधिक्याने निवडून येईल, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि संजय कदमांच्या वार्ता करताना जेव्हा तुम्ही शरद पवारांकडे गेला तेव्हा शरद पवारांना तुमची गरज नव्हती हो. आता जेव्हा तुम्ही शरद पवारांना सोडून जेव्हा उद्धवजी, तेव्हा उद्धवजींना काय तुमची गरज होती? पण आमच्याकडे आहे, सुबह का भूला अगर शाम को घर वापस आता है तो उसको भूला नहीं कहते. कार्यकर्ता आहे तो आमचा, आम्ही एकत्र काम केलेलं आहे. जर माणसाला आपण केलेल्या चुका जर मान्य असतील, त्याला त्याचा जर पश्चाताप होत असेल, तर अशा माणसाला सामावून घ्यायला आम्ही कुठेही, संघटना फार मोठी आहे, संघटना आमचं हे कुटुंब आहे आणि या कुटुंबामध्ये जो जो येईल त्याचं आम्ही स्वागत करतोय. तुमचा उतेकर काय जबरदस्तीने आलेला नाही, तुमचा संतोष काय आमच्याकडे जबरदस्ती आलेला नाही, किंवा कोणी असू द्या, तुम्ही बापू आमरेचं नाव घेतलं, तुम्ही चंद्रकांत चाळकेंचं नाव घेतलं, त्यांना विचारा त्यांनी तुम्हाला का सोडली? आजही कार्यकर्ते आहेत जे काल परवा तुमच्या मिटिंगला होते ना, त्यातले 50% कार्यकर्ते पुन्हा या ठिकाणी भाईंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं काम करतील, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करणार आहेत. तुम्ही तुमची फिकीर करा आणि यापुढे रामदास भाईंवर बोलताना स्वतः आत्मपरीक्षण करा, जरा स्वतःकडे बघा आपण काय काय केलंय, आपण कुणाला कशा कशा प्रकारे छळलंय, आपण कुणाकुणाची फसवणूक केलंय. अरे आदरणीय नेते शरद पवारजी, तुम्ही त्यांची फसवणूक केली, पण त्यांनी तुमची जागा दाखवून दिली. तुम्हाला वाटलं मी उद्धवजींकडे गेलो म्हणजे मी आता कॅबिनेट मंत्री होणार, पालकमंत्री होणार. हा काय केलं शरद पवारांनी? बाप अखेर बाप होता हे तुम्हाला दाखवून दिलं आणि तुम्हाला हात चोळी ठेवली आणि तुम्ही ते कुणा कुणा खापर पडताय. आज तुम्ही जे बोलताय ना ते तुम्हाला विरोधी पक्षनेता पद पाहिजे म्हणून, पण रामदासभाई जे बोलतायत हे अगदी म्हणजे पोट तिडकीने बोलतात, बेंबीच्या देठापासून अगदी स्पष्ट बोलतात की माझ्या कार्यकर्त्यांचं भलं झालं पाहिजे. त्यांनी जो तुम्ही उल्लेख केलात वाशिष्ठीच्या पाण्याचं, होय, वाशिष्ठीचं पाणी हे जे वाया जात आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खेळलं पाहिजे, तेव्हा जिथं जिथं शक्य आहे तिथं त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि ते माननीय रामदासभाई प्रयत्न करतात आणि त्याच्याशी संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी आहे. त्याची गरज आहे, ही दूरदृष्टी त्यांच्याकडे आहे, तुमच्याकडे ती दूरदृष्टी नाही, तुमच्याकडे ती दूरदृष्टी नाही म्हणून तुम्हाला ती चेष्टा वाटते, पण तुम्ही लोकांची चेष्टाच कराल. आता तुम्ही बऱ्याच जणांवरती आरोप करताय, कोण काय करतोय कोण काय करतोय. अहो, तुमच्याकडं विधिमंडळासारखं प्रमुख हत्यार आहे, ते हत्यार घेऊन तुम्ही का नाही तिकडे भांडतो? असं सांगा, कुणाचं कुठलं प्रकरण काढलं आणि त्याला तिथं सजा मिळून दिलीत म्हणून. तेव्हा तुम्ही बशीरबाईचं नाव घेता, पालकरचं नाव घेता, ह्या लोकांना काय भाईनी कमी केलंय मला सांगा ना. बशीरला तर आपल्या सख्या भावांपेक्षा देखील भाईनी त्याला त्याच्यावर प्रेम केलंय.
पण आता बशीर विसरला असेल, ठीक आहे, तो बशीरचा प्रश्न काय. आम्ही कायदा शिकलो ना, तेव्हा कायद्यामध्ये प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तुम्हाला तो आहे, बशीरला आहे, अरुणाताईला आहे आणि पालकांना देखील आहे. असू द्या, तेही आमची भावंड आहेत, असं काही नाही. आणि त्यांनीही कधी जर विचार केला आमच्याकडे परत यायचा, तर निश्चितच ही बाळासाहेबांची संघटना आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला जपण्याचं कार्य ही संघटना करते, रामदासभाईंच्या नेतृत्वाखाली करते, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करते आणि आम्ही ते करणार. आणि म्हणून सांगतोय की थोडंसं आत्मपरीक्षण करा, संयम बाळगा आणि मगच वाटेल ती बडबड करा. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.